2025 मध्ये माता दुर्गा हत्तीवरून येत आहेत. हत्ती वाहनाचे नेमके काय महत्त्व आहे आणि हे आगमन का होत आहे, चला सविस्तर जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. जय माता दी मित्र हो. नवरात्र उत्सव म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा पर्व. या पवित्र 9 दिवसात आपण देवीची पूजा करतो, उपवास करतो आणि तिच्या कृपेची याचना करतो. पण प्रत्येक वर्षी एक गोष्ट विशेष महत्त्वाची असते, देवी कोणत्या वाहनावरून आगमन करेल, कारण त्यावरून त्या वर्षाचे शुभाशुभ संकेत कळतात. 2025 मध्ये माता दुर्गा हत्तीवरून येत आहे. हत्ती वाहनाचे नेमके काय महत्त्व आहे, हे आगमन का होत आहे, चला सविस्तर जाणून घेऊया. देवीचे वाहन कसे ठरते? देवी कोणत्या वाहनावरून येणार आहेत आपण कॅलेंडरनुसार ठरवतो. नवरात्रीची सुरुवात म्हणजे घटस्थापना कोणत्या वाराला येते यावरून वाहन निश्चित होतं. रविवार किंवा सोमवार देवी हत्तीवरून येणार. मंगळवार किंवा शनिवार देवी घोड्यावर येणार. बुधवार देवी हंसावरून आगमन करेल. गुरुवार सिंहावर बसून आगमन करेल. शुक्रवार देवी हरणावर बसून आगमन करेल. 2025 मध्ये घटस्थापना सोमवार 22 सप्टेंबरला होत आहे, म्हणून या वर्षी देवीचं आगमन हत्तीवरून होत आहे. हत्ती वाहनाचे आध्यात्मिक महत्त्व. भारतीय परंपरेत हत्ती हा अत्यंत शुभ मानला जातो. तो धैर्य, बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीचे प्रतीक आहे. गणपती बाप्पाचे हत्तीमुख याचं द्योतक आहे. बुद्धी, समृद्धी आणि विघ्नहर्तेपणा. त्यामुळे देवी जेव्हा हत्तीवरून येतात तेव्हा हा काळ अत्यंत मंगलमय मानला जातो. शेती व निसर्गावर परिणाम. हत्ती वाहनांचा संकेत मुख्यतः शेती आणि निसर्गासाठी उत्तम ठरतो. यावर्षी पिकांची उत्पन्न समाधानकारक होईल. पाऊस योग्य प्रमाणात पडेल. पाण्याची टंचाई कमी होईल. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसेल. ग्रामीण भागात आर्थिक सुबत्ता येण्याचे संकेत मिळतात. समाज आणि राज्य कारभारावर परिणाम. हत्ती म्हणजे धैर्य, म्हणून 2025 मध्ये समाज आणि राज्य कारभारात मोठे उलथापालथीचे प्रसंग कमी दिसतील. सत्तेत स्थिरता राहील. धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या धूमधडाक्यात पार पडतील. लोकांमध्ये भक्तिभाव वाढेल आणि एकात्मता निर्माण होईल. वैयक्तिक जीवनावर परिणाम. आपल्या दैनंदिन जीवनावरही हत्ती वाहनाचे आगमन शुभ मानले जाते. व्यापारी व व्यावसायिक यांना चांगला नफा मिळेल. नोकरी करणाऱ्यांना धैर्य, पदोन्नती किंवा सन्मान मिळू शकते. विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता आणि प्रगती होईल. कुटुंबात ऐक्य, आनंद आणि समाधान राहील. आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्यांना देवीची कृपा अधिक सहज लाभेल. सावधानतेचे संदेश. पण हत्ती हे गंभीरतेचेही प्रतीक आहे, म्हणून या वर्षी लोकांनी संयम, नम्रता आणि शिस्त पाळायला हवी. गर्व, हट्ट किंवा आळशीपणा टाळावा. फक्त इच्छा न करता कर्म करत राहणे आवश्यक आहे. अध्यात्म आणि कर्तव्य या दोन्हीमध्ये संतुलन ठेवल्यास देवीची कृपा अधिक लाभते. तर मित्र हो, नवरात्र 2025 मध्ये माता दुर्गा हत्तीवरून आगमन करत आहे. हा शुभ संकेत आहे. समृद्धी, धैर्य आणि भक्तिभाव वाढणार आहे. आपण सर्वांनी या नवरात्रीत मनापासून देवीची उपासना करून तिच्या कृपेचा लाभ घ्यावा. जय माता दी. श्री स्वामी समर्थ.